नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि <clears throat> जे लाखो ठेवीदार आहेत, ज्यांचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला आहे, ते फार चिंतेत आहेत, काळजीत आहेत, त्यांच्यापर्यंत येणाऱ्या सर्व अपडेट्स उपलब्ध करून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तेव्हा सर्व ठेवीदारांना आणि त्याचबरोबर या तमाम जनतेला किंवा प्रेक्षकांना माझी विनंती आहे की माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, मलाही सपोर्ट करा, याच पद्धतीची एक विनंती करतो. आणि या संदर्भाने ज्या काही अपडेट्स आहेत त्या मी आज घेऊन आलेलो आहे. <clears throat> यातली एक मोठी अपडेट खरं म्हणजे मी आज देणार आहे. तत्पूर्वी जे घटना घडत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीच मी आज समोर आलेलो आहे. ल विधानसभेचं अधिवेशन पार पडलं, जे पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये पार पडलं, विधानभवनामध्ये पार पडलं आणि या विधानभवनामध्ये सुद्धा ज्ञानराधा पतसंस्था हा प्रश्न उपस्थित केला गेला. आणि खरं म्हणजे आत्तापर्यंत अशा पद्धतीनं असतं की कुठला तरी एक नेता किंवा एखादा आमदार हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडत असतो, परंतु यावेळी या प्रश्नाचं गांभीर्य एवढं आहे की एक नव्हे, दोन नव्हे, तर चार चार आमदारांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेला आहे. त्यातील काही जणांचं मनोगत तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, काही जणांची नावं तुमच्यापर्यंत पोहोचलेली असतील, काही जणांची नसतील, तर तीच नावं मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यातील पहिले होते राजेश चिट्टोपे, हे घनसांगवीचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. दुसरे होते बबनराव लोणीकर, हे परतूर मंठा या ठिकाणचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. त्याचबरोबर अजून एक नेते होते किंवा आमदार होते, त्यांचं नाव होतं नारायण कुचे, हे बदनापूर जिल्हा जालना या ठिकाणचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. आणि त्यानंतर बीड जिल्ह्यातील सुद्धा एक आमदार होते, त्यांचं नाव नाव आहे प्रकाश सोळंके, हे बीडमधील माजलगावचे आमदार आहेत, हे सुद्धा अनेक वेळा चर्चेमध्ये असतात. गेल्या मागच्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये यांचं नाव अनेक वेळा आपण ऐकलेलं असेल, ते चर्चेमध्ये होतं. असेच प्रकाश सोळंके यांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. आणि ज्या माजलगावमध्ये स सगळ्यात अगोदर काही पोलीस केसेस दाखल झाल्या, त्यानंतर सुरेशराव कुटे यांना पकडल्यानंतर सगळ्यात अगोदर जर कुठे दाखल केलं तर ते माजलगाव कोर्टामध्ये दाखल केलं होतं. त्याच माजलगावचे लोकप्रतिनिधी माननीय प्रकाश सोळंके यांनी सुद्धा हा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेला होता. त्याला संबंधित मंत्र्यांनी उत्तर दिलं हे आपण बघितलं. परंतु यातील अजून एक मुद्दा असाही आहे की तुम्ही सुरेश कुटेंना पकडलंय खरं, परंतु ह्यातला जो मास्टर माइंड आहे तो मात्र वेगळा आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि तो मास्टर माइंड कोण, तर त्यांचं उत्तर आहे यशवंत कुलकर्णी, जे ज्ञानराधा पतसंस्थेचे उपाध्यक्ष आहेत. अशा स पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, जर नसेल पोहोचली तर आपण ही सुद्धा अपडेट निश्चितपणे मिळवली पाहिजे, घेतली पाहिजे, लक्षात ठेवली पाहिजे. ज्ञानराधा पतसंस्थेचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी खरं म्हणजे <clears throat> सुरेश कुटे हे संपूर्ण द कुटे ग्रुपचे प्रमुख होते, चेअरमन होते आणि त्यांच्या त्यांचं लक्ष या सर्व कंपन्यांकडे होतं. परंतु ज्ञानराधामध्ये खऱ्या अर्थाने प्रमुख नियंत्रक जर कोण होता तर तो होता यशवंत कुलकर्णी आणि यशवंत कुलकर्णी याच्याच मार्गदर्शनाखाली किंवा नियंत्रणाखाली ज्ञानराधा ही पतसंस्था चालू होती. त्यामुळे यातील सर्व अपडेट्स आणि सर्व प्रकार हे खऱ्या अर्थानं जर कुणाला माहीत असतील तर ते यशवंत कुलकर्णी यांना माहीत असणार आहेत. जे गुन्हे तीस चाळीस गुन्हे जे दाखल झालेले आहेत त्यातील काही गुन्ह्यामध्ये यशवंत कुलकर्णी यांचं सुद्धा नाव आहे, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि पोलीस त्यांचा तपास करत आहेत. अतिशय खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यशवंत कुलकर्णी हे सध्या पुण्यामध्ये आहेत. आता खरं म्हणजे त्याचा तपास पोलिसांना लागण्याच्या अगोदर लोकांना लागत आहे किंवा काही जवळच्या लोकांना लागत आहे आणि ती लोकं इतरत्र सांगत आहेत किंवा आपल्यापर्यंत त्यांनीच ही माहिती पुरवलेली आहे की यशवंत कुलकर्णी हे पुण्यामध्ये असण्याची शक्यता आहे. आता हे पोलिसांना का कळत नाही किंवा पोलीस त्या प्र पर तिथपर्यंत का पोहोचत नाहीत हा खरं म्हणजे प्रश्न आहे. आपण अपेक्षा अशीच करूया की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर यशवंत कुलकर्णी हे सुद्धा पोलिसांच्या ताब्यात येतील आणि यशवंत कुलकर्णी हे जर धुतल्या तांदळासारखे असतील, त्यांचा जर काही दोष नसेल तर त्यांनी आत्तापर्यंत पोलिसांच्या समोर यायला हवं होतं, पोलिसांच्या स्वाधीन व्हायला हवं होतं आणि त्यांची एकूण भूमिका किंवा त्यांचं जे मत आहे ते पोलिसांच्या समोर त्यांनी नोंदवायला हवं होतं. जे झालेलं नाही, ते आत्ता फरार आहेत, ते कुठेतरी लपून बसलेले आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार ते पुण्यामध्ये लपून बसलेले आहेत. जर असं असेल तर मग ते निश्चितपणाने दोषी आहेत असं म्हणायला वाव आहे. तर पाहूया ते नेमके कधी पोलिसांच्या ताब्यात येत आहेत किंवा पोलीस त्यांच्यापर्यंत कधी पोहोचत आहेत आणि त्यांना कधी पकडलं जात आहेत, यासाठी थोडासा वेळ लागेल. तुर्तास किंवा याही पलीकडे आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशाच पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.